Brought you by Skill Fantasy.
Skill fantasy पे जीतो लाखों के कैश प्राइजेस। क्रिकेट का असली मजा अब सिर्फ देखने में नहीं, स्किल फैंटेसी के साथ खेलने में है। डाउनलोड करना तो बनता है।
केरळसह महाराष्ट्रात लवकरच मान्सूनची जोरदार एन्ट्री होणार आहे. यावर्षी सरासरीच्या 105% पाऊस पडण्याची शक्यता आधीच हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. नैऋत्य मान्सूनने दक्षिण अरबी समुद्राच्या काही भागात, मालदीव्स, दक्षिण बंगालचा उपसागर, अंदमान बेटे, पूर्व मध्य बंगालच्या उपसागरात एंट्री केली आहे. नैऋत्य मोसमी वाऱ्यांची गती येत्या काही आठवड्यांमध्ये वाढणार असून मान्सून 27 मे पर्यंत केरळमध्ये दाखल होण्याचा अंदाज आहे. जून महिन्याचा पहिला आठवडा म्हणजेच 6 जूनपर्यंत मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात पावसाची एंट्री होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. जुलै आणि ऑगस्टमध्ये जोरदार पाऊस बरसण्याचा अंदाजही हवामान विभागाने दिला आहे. मान्सून राज्यात दाखल होण्याआधीच अवकाळी पावसाने मात्र अख्ख्या राज्याला झोडपून काढलंय. 16 तारखेला अनेक जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आला होता. वादळी वाऱ्यासह आलेल्या या पावसामुळे अमरावती, नाशिक, बुलढाण्यात प्रचंड नुकसान झालं. मुंबई आणि आसपासच्या परिसरातही 17 तारखेला पावसाने जोरदार हजेरी लावली. अवकाळी पावसाचं सावट मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत महाराष्ट्रावर असण्याचा अंदाज आहे. तुम्हाला या संदर्भात काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये सांगा. मान्सूनचे इतर अपडेट्स आणि वेदर रिपोर्ट पाहण्यासाठी मुंबई तकला सबस्क्राईब करा.